गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. तर सकाळी सकाळी जेव्हा उठले, फ्रेश झाले आणि गेले होते गच्चीवर. तर गच्चीवर अजून सूर्यनारायणाने काही दर्शन दिलं नव्हतं, पण सगळीकडे असं छान असं केशरी छटा निर्माण झाली होती आणि सूर्यनारायणाच्या आगमनाचं चाहूल तिथं लागत होती. खूप सुंदर असं दिसत होतं आकाश. थोडा वेळ गच्चीवर थांबले, कोवळं ऊन होतं बारीक असं. त्यानंतर पाहिलं तर गोकर्णाला आज खूप फुलं आलेली होती गोकर्णाच्या वेलीला, कारण निळीशार हे फुलं इतकं मन मोहून घेतात ना की खूपच छान वाटतं. औषधी गुणधर्म यात भरपूर आहेत, ते पाहिलं. त्यानंतर मग नारळाच्या झाडाकडं सहज लक्ष जातंच. तर हे सगळं पाहिल्यानंतर तिथं पाच मिनटं एक थांबले वरतीच गच्चीवर आणि मग नंतर सुरुवात करायची होती, कारण दिवस जर दिवसाची सुरुवात जर अशी छान झाली ना तर खूप छान वाटतं. तर हे सूर्यनारायण आणि खरंच सगळ्यांनी सूर्याला दररोज सकाळी उठल्यावर नमस्कार केला पाहिजे. आदित्य हृदय स्तोत्र म्हणलं पाहिजे, म्हण म्हणलं जरी नाही तरी ऐकलं पाहिजे. त्यामुळे आपल्यामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते आणि कामाला गती मिळते. तर दररोज सूर्याचं दर्शन अवश्य सगळ्यांनी घेतलं पाहिजे. त्यानंतर आले किचनमध्ये आणि किचनमध्ये आल्यावर पाहिलं तर रात्री सगळं आवरून ठेवलं असल्यामुळं फ्रेश वाटतं सगळं. आणि मग किचनमध्ये आपल्याला सुरुवात करायलाही छान वाटतं. जर रात्री तसा पसारा ठेवला तर कामाची सुरुवात मग थोडी लेंदी होते, आळस येतो आणि मग खूप म्हणजे असं सुचत नाही काय करावं ते. म्हणून रात्री छान आवरून ठेवलं की मस्त वाटतं. तर मग आता गोकर्णाची निळी निळी फुलं वर दिसलीच होती, तर मग ठरवलं की आज चला आज गोकर्णाच्या फुलांचा निळा असा ब्लू टी घ्यावा, जो की खूप छान असतो शरीरासाठी. यात एक वेगळं आपल्याला एनर्जी मिळते ह्या चहामुळं गोकर्णाच्या फुलाच्या. तर यात आपल्याला जे हवं, समजा कुणाला साखर आवडते कुणाला नाही आवडत, तर आपल्या पद्धतीनं आपण करू शकतो जशा पद्धतीने तुम्हाला करायची. तर तोपर्यंत किचनच्या खिडकीतून असं छान सूर्याची थोडीशी किरणं पडत होते, सूर्यनारायण थोडेसे दर्शन देत होते, चमकत होते, तर छान वाटलं असं सगळं. तोपर्यंत इकडं ब्लू टी पण होत होता, छान उकळला होता आणि कलर सगळा फुलांचा पाण्यामध्ये सुटला होता. आणि यात तुम्हाला जर मध घालायचं असेल तर मधही घालू शकता, कोणाला दालचिनी आवडत असेल दालचिनी घालू घालू शकता, नाहीतर मग आपलं लिंबू तर आहेच. लिंबू घातल्यावर हे जे निळं निळं जे आपलं ब्लू टी तयार झाला होता, बघा तुम्ही किती सुंदर एकदम जांभळा कलर याचा तयार झालेला आहे. <clears throat> तर अशा पद्धतीने मी हा ब्लू टी घेतला आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांची तयारी, कारण एकदा सकाळी सगळे उठायच्या अगोदर आपलं जर झालं ना हे चहा घेणं वगैरे तर फ्रेश वाटतं, नाहीतर मग सगळे सोबतच उठलं की मग आपलं काहीच व्यवस्थित होत नाही. त्यामुळं थोडं सगळे उठायच्या अगोदर आपला स्वतःचा चहा घेणं, सूर्याचं दर्शन घेणं, हे जर झालं ना, एक नजर आपण आपल्या स्वतःवर टाकली, आपण स्वतः फ्रेश झालो की छान वाटतं सगळे उठायच्या अगोदर. तर अशा पद्धतीने माझं सगळं झालं होतं आणि त्यानंतर मग तयारी केली मी स्वयंपाकाची. पूजा वगैरे मी नंतर करते, कारण सकाळी सगळ्यांची घाई असते, मग त्यामुळं अगोदर टिफिन वगैरे तयार करावी लागतात. पूजा जर करायची तर किमान मग अर्धा तास आपल्याला वेगळा ठेवावा लागतो त्यासाठी.
तर अशा पद्धतीनं मग सगळी स्वयंपाकाची तयारी केली आणि आज करायची होती सिमला मिरची. तर सिमला मिरचीची भाजी करताना मग पाहिलं तर चारच सिमला मिरची होत्या, सगळ्यांना पुरल्याही नसतं असा विचार केला, पण म्हटलं चला आत्ता टिफिनचं तर होईल आणि त्यानंतर मग बघू दुसरी भाजी करायचं. तर अशा पद्धतीनं छान असं लसूण ठेचून घालून छान अशी भाजी केली. त्यात थोडेसे तीळ टाकले. तीळ टाकले ना की छान अशी चव येते आणि असं जेव्हा ती दाताखाली तीळ येतो तेव्हा त्याची चव अजून छान लागते. तर तीळ मी सध्या वापरते आहे, कारण तीळ आहेत आपले संक्रांतीचे उरलेले ठेवलेलेच होते. तर जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत वापरून टाकू म्हणलं आणि नंतर मग चटणी वगैरे करते अधूनमधून. तर यात साबीत तीळ टाकले की छान लागतं तिळाच्या कुटापेक्षा. तिळाचा कूट टाकला तर थोडंसं कडसरपणा वाटतो, पण तीळ टाकले ना की अशी छान चव येते. तर अशा पद्धतीनं मग सिमला मिरचीची भाजी करायची होती. कधी भरलेली करते, कधी असं सुकी करते, तर कधी बेसन पीठ लावून करते. प्रत्येक वेळी वेगळी करते. एकाच पद्धतीची केली तर मग सगळ्यांनाच तेच तेच खाऊन बोर होतं, म्हणून मग वेगवेगळी करते. तर मग आज तीळ वगैरे टाकून आणि लसूण ठेचून टाकलेला होता. अशा पद्धतीनं आज सुकी सिमला मिरचीची भाजी केली. त्यानंतर करायच्या होत्या पोळ्या. खूप गडबड खूप गडबड असते सकाळी. मध्ये मध्ये चहा पाणी असतं, कुणाचं दूध, कुणाचं चहा, कुणाची कॉफी आणि म्हणजे माझा तर वेगळा सकाळी झालेलाच होता. त्यानंतर मग चहा पाणी हे सगळं मध्ये मध्ये चालू राहतं एका साईडला आणि त्यातूनही मग हा स सगळा वेळ काढून आपल्याला बाकीची कामं करावी लागतात. तर ही सगळी भाजी एका साईडला करत होते आणि एका साईडला मग चहा पाणी चालूच होतं. चहा पाणी झालं की लगेच मग गॅस मोकळा करावा लागतो आणि पोळीची तयारी करायला लागते. छान अशी भाजी झाकून ठेवली आणि त्याला एक वाफ आली, नरम भाजी झाली की छान लागते. तर मग भाजी शिजेपर्यंत साईडला बाकीची कामं सुरू होते. कणिक वगैरे चुरून घेतलेली होती तितक्या वेळात आणि भाजी पण पाहताय तुम्ही छान शिजली होती अशी. कणिक चुरून झाली होती, चहा पाणी पण झालं होतं साईडला आणि भाजी पण छान शिजलेली होती. मग बाकीच्या कामांना आपल्याला मोकळं वाटतं. एकदा भाजी आणि पोळी झाली की मग आपलं बाकीचं सुरू राहतं. तर मग नंतर मग पोळ्या वगैरे झाल्या. पोळ्या झाल्यानंतर मग जेव्हा ही एकच भाजी अगोदर झाली, पण ती भाजी लक्षात आलं की पुरत नाही सगळ्यांना. मग त्यानंतर ठरवलं होतं की सिमला मिरची करू, म्हणजे टोमॅटोची चटणी करूया. तर tomato side by side cut करून घेतलेले होते, हे सगळं चालू असतानाच. आणि टोमॅटोची चटणी पण केली. मग टोमॅटोच्या चटणीलाही म्हणजे भरपूर लसूण अद्रक टाकते आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं कमीच वापरते. यातही मग थोडंसं खोबऱ्याचं खीस वगैरे टाकून ही टोमॅटोची चटणी केलेली होती. आणि खूप अशी गाळही नाही शिजवत, थोडंसं अशी, आणि त्यात काळा जर मसाला घातला तर चव खूप छान लागते साखर घालण्यापेक्षा, कारण जास्त साखर म्हणजे माझ्याकडं आवडत नाही, त्यामुळं मग साखर जास्त घालतच नाही. उगी थोडीशी साखर असं त्यात घालत असते आणि काळा मसाला जास्त वापरते. म्हणून ही टमाट्याची चटणी पण खूप छान लागते. खूप जणांना ही अशा पद्धतीची टमाट्याची चटणी माझ्या हातची खूप आवडते, काळा मसाला घालून केलेली. नक्की तुम्ही पण करून पहा. जेव्हा आपण चटणी मीठ तर घालतच असतो, त्याबरोबरच आपण काळा मसालाही थोडासा घालायचा, चव एकदम छान लागते टोमॅटोची चटणीची. त्यानंतर मग पूजा करायची होती म्हणून चेंज करून घेतलं सगळं.
आणि मग पूजा करून घेतली निवांत, कारण तोपर्यंत डब्याची वगैरे सगळी तयारी झाली होती. डब्बे पॅक करून ज्यांना जायचं ते गेलेले होते आणि त्यानंतर मग पूजा करून घेतली. पूजा करताना थोडंसं निवांत असलं की बरं वाटतं, नाहीतर आपण पूजा करताना मध्ये मध्ये कुणाचं तरी काहीतरी असतं, कोणीतरी काहीतरी विचारतं आणि मग त्या म्हणजे त्या ह्याच्यात काय होतं की आपलं लक्ष एकाग्र पूजेकडं होत नाही. आणि पूजा करताना थोडंसं शांतचित्ताने केली, इकडं तिकडं नाही बोलता पूजा केली तर ती पूजा सफल होते असं मला वाटतं. म्हणून मग पूजा थोडी शांतचित्तानं करायची असते. म्हणून सगळं झाल्यावर मग पूजा वगैरे करून घेते मी. पूजा करताना मग थोडीशी वेगवेगळी फुलं, वेगवेगळं दररोज वेगवेगळं काहीतरी नैवेद्य. तर स्वयंपाक तर अगोदर झालेला होता, पण डबे दिलेले होते त्यामुळे स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवला नव्हता. घरात जे फळ आहेत त्यांचा नैवेद्य दाखवला आणि शेवटी लावला कुकर. आणि कुकर म्हणजे मी शेवटीच लावते, कारण मग थोडंसं गरम राहतं पुन्हा दुपारच्या जेवणाच्या वेळेला, म्हणून शेवटी कुकर लावत असते. डब्यात भाजीपोळीच असते. त्यानंतर मग एका साईडला लावली होती कपड्यांची मशीन आणि हे सगळं कुकर लावल्यानंतर कपडे पण झालेले होते. अशा पद्धतीचं होतं माझं रुटीन. कसं वाटलं?